आटगाव ता.शहापुर ते श्री क्षेत्र कानिफनाथ गड मढी पायीदिंडी सोहळा बेल्हे येथील हॉटेल प्रेरणा संजय बांगर यांच्या निवासस्थानी. ओम शिव गोरक्षयोगी नाथ सेवा संस्था महाराष्ट्र राज्य, ओम शिव गोरक्षयोगी आस्थाना आटगाव ता.शहापुर जिल्हा ठाणे ते श्री क्षेत्र कानिफनाथ गड मढी पालखी सोहळा बेल्हे येथे हॉटेल प्रेरणा संजय बांगर यांच्या निवासस्थानी दाखल झाला असता उपस्थित सर्व भक्तगण या ठिकाणी पालखीच्या दर्शनासाठी आले होते. पालखीसोबत 100 ते 150 लोक असतात. हे सर्व नाथपंथीय असून नाथांच्या विचारांचा प्रचार या करत असतात. पालखीसोबत तो विचार घेऊन जाण्यासाठी व हिंदू धर्म रक्षणासाठी ही लोक या पालखी सोहळ्यासोबत काम करतात. 7 दिवसाचा हा प्रवास असून पंचमीला पालखी कानिफनाथाच्या गडावरती जाते. तेथे दर्शन झाल्यानंतर ती जालिंदरनाथांच्या समाधीस्थळी जाऊन पालखी परतीच्या प्रवासाला निघते, अशी माहिती या संस्थांचे प्रमुख तुषार वेखंडे यांनी दिली आहे. बांगर परिवाराच्या वतीने आमरसपुरीचे जेवण ठेवण्यात आले होते. यावेळी बेल्हे येथील ग्रामस्थही मोठ्या संख्येने या पालखी सोहळ्यामध्ये दाखल झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. पालखी रात्री गुळुंचवाडी आणेच्या दिशेने मुक्कामासाठी मार्गस्थ करून दिली. त्यासोबत त्या तालावरती ग्रामस्थ रममाण झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे. महाराज, पालखी कुठून निघलेली आहे?
आदेश आदेश. ही पालखी ओम शिव गोरक्ष योगी असताना आटगाव, शहापूर तालुका, जिल्हा ठाणे तिथून दरवर्षाप्रमाणे याही वर्षी पालखी मढीला निघाली आहे. पालखी व काठीमहाल दरवर्षी रंगपंचमीला कानिफनाथांच्या भेटीला आम्ही घेऊन जात असतो. आमचा संकल्प फक्त एवढाच आहे का हिंदू जागरूकता आणि नाथ संप्रदायाचा प्रचार प्रसार करणे. ज्या ज्या ठिकाणी आम्ही जाणार त्या त्या ठिकाणी आम्ही सर्वात प्रथम हिंदू धर्माचा प्रचार प्रसार करतो. हिंदू धर्म काय आहे, हिंदू धर्माचं महत्त्व काय आहे आणि हिंदू धर्म का पवित्र आहे या गोष्टींची आम्ही खुलासा करून देतो, याची माहिती सांगतो आणि नाथ संप्रदायाचा प्रसार करणे हे आमचा हेतू मुख्य. त्याच्यामुळे दरवर्षी आम्ही असा नाथांचा मेळा घेऊन आमचा 7 दिवसाचा प्रवास असतो. 350-300 किलोमीटर आमचा पट्टा आहे. दररोजचा 40, 42, 45 किलोमीटरचं चालणं होतं आणि ही परंपरा आमची रूढी परंपरा आहे. आज ते कधीपासून आले हे आपल्याला माहीत नाही, पण जशी
किती वर्षाची परंपरा आहे सांगता येत नाही.
हा, कारण की ही खानदानी आहे.
7 दिवसाचा प्रवास आहे.
आपला 7 दिवसाचा प्रवास आहे. 12 दिवसाची पालखी असते, 4 दिवसाचा तिकडे कार्यक्रम असतो.
पायी प्रवास आहे.
पायी प्रवास.
आता आज मुक्काम कुठं आहे?
आमचा गुळवंतवाडीच्या वरती जो पेट्रोल पंप आहे तिथे आम्ही व्यवस्थित थांबला आहे.
आणि मग पुढच्या पाचव्या दिवसाला तुम्ही पंचमीला?
आम्ही उद्या रात्री आम्ही टाकळी ढोकेश्वरला आहेत. परवा आम्ही माळकुपला आहेत. त्याच्यानंतर आम्ही नगरच्या पुढे डुंबरवाडी, आपल्या डुंबरवाडी येतो.
म्हणजे पंचमीच्या दिवशी तुम्ही मढीमध्ये असणार आहे?
पंचमीच्या 4 दिवस आधी आम्ही मढीला पोहोचतो.
पंचमीच्या 4 दिवस अगोदर.
16 तारखेला आम्ही मढीत पोहोचतो.
आणि मग तिथून परतीचा प्रवास कसा आहे?
तिकडनं आम्ही मढीवरनं 19 तारखेला पंचमी झाल्यानंतर षष्टीला आम्ही कानिफनाथांचे गुरु जालिंदरनाथ त्यांच्या समाधीवर आमचे टाकी महालाची भेट असते, तिथेही पालखी आमची निघते. आणि षष्टी झाल्यानंतर 20 तारखेला आम्ही परतीच्या प्रवासात निघतो.
धन्यवाद.
आगे आगे.